आता सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत की बाबा ते तो GR आहे तो योग्य आहे का अयोग्य आहे. ओबीसी समाज त्या ठिकाणी बोलतोय, मराठा समाजही नाराज आहे आणि या सगळ्या गोष्टींवरचं उत्तरदायित्व या सरकारचं आहे, कारण यांना आरक्षण हे द्यायचंच नाही. eknath shinde जाऊन काय आश्वासनं दिली, GR काढतो म्हणाले, गुलाल उधळला गेला, तो GRचा म्हणजे तिथनं त्यांनी फसवणूक केली, म्हणजे सरकारनंच फसवणूक त्यांची केली, म्हणून दुसऱ्यांदा त्यांना यावं लागलं. मुंबईमध्ये येण्याची ते आमंत्रण जे आहे ते सरकारतर्फेच दिलं गेलेलं आहे. जे त्या ठिकाणी बोंबाबोंब झाली आणि लोक रस्त्यावर होती, कायदा सुव्यवस्था सामान्य जबाबदारी सरकारचीच आहे.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहित आहे, मागच्या रविवारी म्हणजे दिनांक 7/9/2025 रोजी देशभरात महाराष्ट्रभरातल्या सर्व वर्तमानपत्राच्या फ्रंट पेजवर एक जाहिरात आली होती आणि त्या जाहिरातीमध्ये एक व्यक्ती, मग ते कुठलेही वर्तमानपत्र असो, टाइम्स सारखे वर्तमानपत्र असो अथवा महाराष्ट्रातले सर्व राष्ट्रीय दैनिक असतील, डोमेस्टिक असतील किंवा लोकल असतील, या सर्व दैनिकांवरती एक जाहिरात आली होती. त्या जाहिरातीमध्ये एक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला पुष्प अर्पण करताना दिसत आहे आणि चार शब्दांचं एक अक्षर आहे त्यामध्ये आणि तिथं लिहिलेलं आहे की देवाभाऊ. या जाहिराती महाराष्ट्रभरातल्या सर्व वर्तमानपत्रामध्ये आल्या आहेत, पण त्या जाहिराती कोणी दिल्या ही गोष्ट अद्याप गुलदस्त्यात आहे. त्या जाहिराती नेमक्या कोणी दिला याचा अजूनही थांगपत्ता लागत नाही. करोडो रुपये खर्च करून या जाहिराती दिल्या गेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक समस्या आहेत. या समस्या असताना अशा प्रकारे करोडो करोडो रुपयांच्या जाहिराती देणं हे बरोबर आहे का? आणि आपण जर या सत्ताधारी पक्षांनी काही चुका केल्या तर जर्नलिझमचा रूल आहे की यावर विरोधी पक्षनेत्यांच्या प्रतिक्रिया घेणं. आपण आलो आहोत सचिन सावंत यांच्याकडे, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न आहेत, अशा प्रकारच्या करोडो रुपयांच्या जाहिराती देणं योग्य आहे का?
नाही, प्रश्न असा आहे की ह्या जाहिरात दिल्या कोणी, आज त्याच्यावरती अजूनही ते गुलदस्त्यात आहे, त्याच्यावरती प्रकाश टाकला जात नाही. काल आमचे काही महाविकास आघाडीचे नेत्यांनी प्रश्न विचारला, त्याला उत्तर जे गोल गोल दिलेलं आहे बावनकुळेंनी, आणि शेवटपर्यंत त्यांनी अजून स्पष्टता आणली नाही की ते भाजपातर्फे दिलेले आहेत का कोणी खाजगी व्यक्तीने दिलेले आहेत, खाजगी कंपनीने दिलेले आहेत, त्याचं त्याचं गणित काय आहे, भाजपनं आपलं नाव का नाही टाकलं जर असेल त्यांनी दिलं असेल तर. सगळ्या गोष्टी निश्चितपणे गंभीर आहेत आणि एकंदरच शेकडो कोटी खर्च झाले त्या. आता प्रश्न आमच्याकडे दुसरा असा आहे की त्याचा मागचा उद्देश काय? उद्देश नुसती स्वतःचं ब्रँड बिल्डिंग आहे आणि ते एक हिंदीमधलं एक गाणं आहे, त्याचाच थोडासा आपण जर त्याला नीट पद्धतीनं जर आजच्या राजकीय परिस्थितीला अनुरूप आपण बोललो तर मुझको देखोगे नागपूर तक, मुझको पाओगे मुंबई तक, थाना शहर से बारामती तक, भारतीय जनता पक्षा से महायुती तक, मैं ही मैं हूं, मैं ही मैं हूं, दुसरा कोई नाही. त्यामुळे हा संदेश आहे की आपल्याला तुमच्या मंत्रिमंडळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये मीच एकटा नेता आहे असं दाखवायचं आहे आपल्याला. मग आता ते दाखवायचं तर भाजप नेत्यांना तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते स्वीकारलेलंच आहे इतक्या गेल्या 10 वर्षामध्ये. महायुतीमध्ये ते स्वीकारलं जात नव्हतं. सारख्या काही लोकांच्या वाऱ्या म्हणजे त्यांच्याच सहकाऱ्यांच्या वाऱ्या दिल्लीला चालल्या होत्या. त्यांना जर सांगायचं होतं, त्यांच्या कानात जरी सांगितलं असतं की बाबा मीच आहे, किंवा ठाणा आणि बारामतीलाच त्यांनी होर्डिंग लावले असेल, खर्च वाचला असता ना. पण आता तो त्यांचा भाग आहे. प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं हे घटना घडतायत त्या पाहता याचं गांभीर्य अधिक आहे, कारण याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा दुर्गंध येतोय.
काँग्रेस याची तक्रार करणार, चौकशीची मागणी करणार?
त्याची चौकशीची मागणी तर केलीच आहे ना. प्रश्न असा आहे की या चौकशीची मागणी, चौकशी करणार कोण?
निपक्ष चौकशी होईल असं वाटतं का?
प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये स्पष्टीकरणाची अपेक्षा आहे. जोपर्यंत सरकारने खर्च केलेला नाही तोपर्यंत आम्ही सरकारच्या माध्यमातून कोणी खाजगी व्यक्तीने केलेला आहे, त्याचं गणित काय आहे, या सगळ्या गोष्टींची स्पष्टता तर सरकारने दिली पाहिजे.
सर, फक्त वर्तमानपत्राच्या जाहिराती नाहीत तर अनेक शहरामध्ये, महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये होर्डिंग्स लागले. आता मुंबईचा बीकेसीचा परिसर असेल, बीकेसी टू सी लिंकचा परिसर हा मुंबईतल्या जाहिरातीचा सर्वात महागडा एरिया म्हणजे रोड आहे आणि त्या त्या रस्त्याच्या कडेला सुद्धा अनेक मोठमोठ्या होर्डिंग्स लागल्या आहेत. करोडो रुपयांचा खर्च झाला आहे.
नाही, निश्चितपणे म्हणजे एखादं ज्या वेळेला निवडणुकीचं कॅम्पेन असतं त्यावेळेला आम्हाला या संदर्भामध्ये कोटेशन जे मिळतात, अनेक कंपन्या येतात जाहिरातींसाठी आणि त्यावेळेला ते कोटेशन आमचे डोळे फिरवणारे असतात. तेवढ्या निवडणुकीचा जो काही कॅम्पेनचा खर्च आहे तो आता एका नुसत्या या होर्डिंगनं झालेला आहे. बरं, त्यामध्ये कुठलेही दुसरे फोटो दिसत नाहीत, मोदीजींचाही दिसत नाही. आणि त्यामुळे या आमच्या भुवया अशा एकदम उंचावल्याच नाही तर डोक्याच्या वरती गेलेल्या आहेत. त्यामुळे ठीक आहे, या संदर्भामध्ये प्रश्न तर जनताच विचारते आता.
तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांचं ब्रँडिंग करण्यासाठी ह्या जाहिराती दिल्या गेल्या का अडचणीत आणण्यासाठी त्यांना?
नाही, आता अडचणीत मला वाटत नाही त्यांनी स्वतःची त्यांच्या इच्छेशिवाय का एवढ्या मुख्यमंत्र्यांच्या इच्छेशिवाय असं काही, त्यांची इच्छा निश्चित असणार आहे या संदर्भामध्ये. आगंतुक कोणीही काही करावं इतकी मुभा ते देणार नाहीत. प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये हे का घडतंय? तुम्हाला ब्रँड इमेज ही कामानं तयार झाली पाहिजे लोकांची. जनतेनं म्हटलं पाहिजे की अतिशय चांगलं नाही. आता हे फोटोग्राफी आणि यानं करून देखील होर्डिंगबाजी करून जनतेचं मत आपल्या बाजूला वळवता येत असं जर असेल तर गैरसमज आहे.
अनेक राज्यकर्ते आले आणि गेले, त्यांच्या कामाने ते त्यांची आठवणी राहत आहेत.
सर, आपण जर बघितलं तर प्रत्येक जाहिरात म्हणजे एखाद्या पेपरवर जाहिराती आली तर त्या जाहिरात कुठल्या माध्यमातून कोणामार्फत दिली त्याचे एक छोटीशी अक्षरामध्ये त्या जाहिरातीवर नमूद करावं लागतं. पण यामध्ये काहीच तसं घडलं नाही.
हाच मुद्दा आहे. आणि हे का घडलं नाही? म्हणजे घडलं नाही तर ठीक आहे, का घडलं नाही? त्या वर्तमानपत्रांनी देखील विचारलं नाही का? आणि या संदर्भामध्ये नियमांचं उल्लंघन झालंय का? सगळ्या गोष्टी समोर आल्या पाहिजे.
सर, मेनस्ट्रीम मीडियामधून पण आता ॲक्च्युली हे खरं तर लाभार्थी लाभार्थी आहेत या जाहिरातींचे, त्यांच्याकडून काही जास्त विशेष करून बोललं जात नाही आहे.
माध्यमं आता ती सरकारच्या मांडीवर जाऊन बसलेली आहे आणि त्यामुळे जी लोकशाहीचा चौथा स्तंभ हा बहुतांश पातळीवरती ताब्यात घेतला गेलेला आहे. तर त्याच्याकडनं अपेक्षा करणं, व्यक्त करणं, मला असं वाटतं काय की थोडंसं अतिउत्साहाचं ठरेल. फार काही त्याच्याकडनं अपेक्षा व्यक्त करता येत नाही. आणि आजच्या परिस्थितीमध्ये तर विरोधी पक्षांच्या बातम्यात जाऊ नये, विरोधी पक्ष काय बोलतोय ते देखील त्याचं कव्हरेजच येऊ नये, हे सरकारचं लक्ष असतं. त्यामुळे लोकशाहीसाठी अत्यंत दुर्दैवाची परिस्थिती आहे. जर ही नॉर्मल जर असतं वातावरण तर अशा तऱ्हेची जाहिराती देखील आल्या नसत्या.
तर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीच्या जाहिराती सुद्धा मोठ्या प्रमाणात गेल्या होत्या. जवळपास शेकडो 200 ते 300 कोटी रुपये खर्च त्यांनी त्या योजनेचं, लाडकी बहीण योजनेचे ब्रँडिंग करण्यासाठी किंवा त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठीच खर्च झाला होता. आणि हे सगळं म्हणजे हे या सगळ्या जाहिराती माध्यमांना दिले तर माध्यमं सरकारविरोधात बातम्या देत नव्हते इलेक्शन पिरियडमध्ये वगैरे. हे योग्य आहे का माध्यमांचं?
माध्यमांनीच ठरवायचंय की तुम्ही जनतेशी प्रामाणिक आहात का सरकारशी प्रामाणिक आहात. त्यामुळे सरकारचे भाट बनून जर तुम्हाला तुमचा व्यावसायिक दृष्टिकोनाने चालवत असाल तर जी तुमची पत्रकारितेचे जो एक आदर्शवाद आहे, जो जनतेच्या प्रती, बातमीच्या प्रती प्रामाणिक राहणं, हे जर होत नसेल तर मला असं वाटतं की अत्यंत गंभीर बाब आहे आणि ते आत्मपरीक्षण प्रत्येकाने केलं पाहिजे. आता दुर्दैवानं काय झालेलं आहे की या देशामध्ये बहुतांश माध्यमांचं कॉर्पोरेटायझेशन झालेलं आहे. मोठमोठ्या कंपन्या मालकी झालेली आहे, त्यांचे हितसंबंध असतात, सरकार ते हितसंबंध सांभाळतं आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्याकडे किती गांभीर्यानं लक्ष द्यावं हे देखील आता जनतेनं ओळखलं पाहिजे. ज्या दिवशी जनता हे पाहणं थांबेल, त्यांना दिसेल की हे चुकीच्या पद्धतीनं चाललंय, लोकशाहीसाठी मारक आहे आणि आपल्याकडे येणारं जे काही एक वृत्त आहे ते सरकारच्या दृष्टिकोनातूनच येतंय, त्यावेळेला ह्यांच्यावरती बंधनं येतील.
सर, काल तुम्ही एक व्हिडिओ मी सोशल मीडियामध्ये पाहिला की कूपर हॉस्पिटलमध्ये उंदरांनी रुग्णांना चावा घेतलेला आहे. सर, एवढं मोठं महापालिकेचं बजेट आणि अशा प्रकारे उंदरं जर रुग्णांना चावत असतील तर हे योग्य आहे?
प्रश्न असा आहे, मुंबई आहे का उत्तर प्रदेश बिहार आहे? कारण अनेकदा घटना इकडनं पाहतो की तिथल्या रुग्णालयांमध्ये उंदरं चावा घेत आहेत, अनेक कुरतडतायत, बालकांना कुरतडल्याच्या घटना आल्या आहेत. आणि मुंबईसारखं जे आंतरराष्ट्रीय शहर आहे, खऱ्या अर्थानं पाहायचं देशाची आर्थिक राजधानी आहे, इथं जर होणार असेल तर यापेक्षा गंभीर बाब कुठली असणार नाही. मुंबई महानगरपालिकेकडनं जागतिक स्तराचं व्यवस्थापन अभिप्रेत आहे. आणि आताच काही दिवसांपूर्वी एक जून महिन्यामध्ये 2.5 लाख उंदीर मारले असं ह्यांनी जाहीर केलं होतं महानगरपालिकेने. आणि त्याच्यावरती शंका उपस्थित करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आशिष शेलार स्वतः करत होते. भाजपचे नेते आहेत, मंत्री आहेत महायुती सरकारचे, आता प्रशासक आहे, सरकारचं नियंत्रण आहे थेट. आणि त्यांनी चौकशीचे आदेश दिले. ती चौकशी चालू असताना म्हणजे त्याचं काय झालं अद्याप कळलं नाही, पण समजा ती चौकशीचे आदेश दिल्यानंतरही जर अशी घटना घडत असेल तर याला निब्बरपणा म्हणतात, याला असंवेदनशीलतेचा कळस म्हणतात. आणि रुग्णालयामध्ये माणसं जातात, जी काही रुग्ण असतात ते जातात उपचारासाठी. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या महानगरपालिकेच्या मध्ये जेवढे सरकारच्या आशीर्वादाने उंदरं झालेली आहेत, जी खातायत, कुरतडून खातायत जनतेचा पैसा, त्यांना आता कंपल्सरी केलं पाहिजे की त्यांनी आता याच रुग्णालयांमध्ये जाऊन त्यांनी उपचार करावे स्वतःचे, स्वतःच्या कुटुंबाचे. त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने यांचं डोकं ठिकाणावर.
सर, राज्यामध्ये मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चाललं आणि ओबीसी आणि मराठा वाद असा दिसतोय. मराठा समाजातील अनेक लाखो लोक मुंबईमध्ये आले, पण काँग्रेस या वादापासून लांबच राहिली.
असं आहे की आम्ही तर बघायचीच भूमिका घेत होतो ना. म्हणजे पहिल्यांदा वाशीला आले आंदोलनकर्ते आणि त्यानंतर एकनाथ शिंदेने जाऊन काय आश्वासनं दिली, GR काढतो म्हणाले, गुलाल उधळला गेला. तो GRचा म्हणजे तिथनं त्यांनी फसवणूक केली, म्हणजे सरकारनंच फसवणूक त्यांची केली, म्हणून दुसऱ्यांदा त्यांना यावं लागलं. मुंबईमध्ये येण्याची ते आमंत्रण जे आहे ते सरकारतर्फेच दिलं गेलेलं आहे. जे त्या ठिकाणी बोंबाबोंब झाली आणि लोक रस्त्यावर होती, कायदा सुव्यवस्था सामान्य जबाबदारी सरकारचीच आहे. आता सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत की बाबा तो GR आहे तो योग्य आहे का अयोग्य आहे. ओबीसी समाज त्या ठिकाणी बोलतोय, मराठा समाजही नाराज आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरचं उत्तरदायित्व या सरकारचं आहे, कारण यांना आरक्षण हे द्यायचंच नाही. मूलतः आरक्षणाला RSSचा कायम विरोध राहिलेला आहे. आणि तुम्ही जर पाहत असाल तर या 2014 पासून यांचं राज्य आलं, फडणवीसांचं आणि भारतीय जनता पक्षाचं. सरकारला ज्या वेळेला एके ठिकाणी दाखवायचं की आम्ही आरक्षण देतो, तर दुसऱ्या ठिकाणी न्यायालयामध्ये आपलीच पिट्टू पाठवायचे. आता सदावर्ते कोणाच्या जवळचा व्यक्ती आहे, स्वतःच म्हणतात ते की स्वयंसेवक आहे मी. तेच जातात सरकारच्या विरोधामध्ये. ते काही सरकारच्या भूमिकांशी काही वेगळे आहात का? किंवा त्या सेव्ह मेरिट सेव्ह नेशन सारखी संस्था आहे ती जाते. त्यामुळे हे सगळे गोष्टी दिखाव्याचे, दाखवायचे दात वेगळे, खाण्याचे दात वेगळे, हेच या सरकारचं रूप आहे. यांना खऱ्या अर्थानं द्यायचं नाही. त्यामुळे आता कितीही ब्रँडिंग जरी केली यांनी तरी वस्तुस्थिती ही आहे की आंदोलनकर्त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची सरकारची आहे.
हे होते सचिन सावंत सर. सरकारच्या निमंत्रणावरूनच मराठे मुंबईमध्ये दाखल झाले आणि सरकारला फक्त ब्रँडिंग करायचे असे आरोप आणि असे अनेक आरोप त्यांनी केलेले आहेत. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.